सारिका, कशी आहेस?
अगं रश्मी, तू कशी काय आलीस अचानक? आई, अगं आई बघ कोण आलंय.
आले सरप्राईज द्यायला.
अगं बाई, कोण आलंय? अगं बाई रश्मी, तू? अगं किती वर्षांनी बघते तुला मी. अगं हिच्याबरोबर शाळेत होतीस तेव्हा येत होतीस घरी, आणि लग्न झाल्यापासून गायबच झालीस.
अहो काकू, लग्न झाल्यापासून मी दिल्लीलाच असते ना. माहेरी जास्त येणं होतच नाही. मिस्टरांचा बिझनेस आहे ना.
होय? अगं बाई, चांगलं झालं की ग तुझं.
मग काय तर, अगं विमानानं ते फिरत्या आणि घरात तर सगळ्या कामाला नोकर चाकर ते आहेत. नशीब काढलंय तिनं.
अगं सारिका, तुझं पण चांगलंच आहे की.
हम्म, चांगलंच आहे. उठायचं, धुणं भांडी लुटून फरशी, ह्यातच आयुष्य जातंय नुसतं. आणि एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी मन मारायला लागते. विमानाने फिरत्यास, आम्हाला बसनं जायचं म्हटलं तर नवऱ्याला चारदा विचारायला लागते. आणि सोनं तर हे बघ बेंटेक्सचं घालून फिरते. मला काय त्याचं दुःख नाही, अं, पण तुझ्या एवढं नाही ग चांगलं. काय आईबानं बघून दिलंयस तर काय नशिबाला आलंय तसं आता गाडा वाढायचा, दुसरं काय.
अं, तुम्ही दोघी गप्पा मारा, मी चहा घेऊन येते.
बघितलं साई, नशीब काढलं बहीण, नाहीतर आमचं.
मागाशीच तुला हे बोलणार होते मी, पण तिच्यासमोर मला बोलायचं नव्हतं. हे बघ बाळा, एखाद्याच्या आयुष्यात सगळं बरं चाललंय असं आपल्याला वाटत असतं, पण त्याच्या आयुष्यात खरं काय चाललंय हे ज्याचं त्यालाच माहीत असतं. लोकांचं दिखाव्याचं वरवरचं सुख बघून तू तुझ्या आयुष्यातलं खरं सुख कधीच गमवू नकोस.
होय गाई, अगं सगळेजण हे स्टेटसला ते ठेवतात ना, ते काय त्यांच्या आयुष्यातलं फक्त चांगले क्षण ठेवत असतील की नाही, वाईट चाललंय ते कोण ठेवतंय? तसंच मग सांगताना पण चांगलं काय चाललंय तेवढंच सांगतात, वाईट कोण सांगतच नाही ना. आणि आपल्याला माहीत असतंय ते आपल्या आयुष्यातलं वाईट पण माहीत असते, त्यामुळं आपल्याला आपलं आयुष्य वाईट आणि असं खराब आहे असं वाटतंय किंवा काहीच नाही असं वाटतंय. आ- आई, मी ऐकेन तुझं.